JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
मुंबईला जाण्यासाठी एका इंजिनियरला कारमध्ये पॅसेंजर म्हणून घेऊन पुणे मुंबई रोडवरील मामुर्डी येथे डोक्याला पिस्तूल लावून त्यांच्याकडील तीन हजार रुपये आणि मोबाईल जबरदस्तीनं लुटून मुंबईच्या दिशेनं पळून गेले. याबाबत एका एक्केचाळीस वर्षाच्या इंजिनियरनं वारजे माळवाडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे ब्लड टेस्टिंग मशीनची कंपनी टोसा इंडियामध्ये इंजिनियर म्हणून कामाला आहेत. त्यांनी विकलेल्या ब्लड चेकच्या मशीनमध्ये प्रॉब्लेम असल्यानं त्यांना चिपळूणला जायचे होते. त्यांचे पनवेल ते चिपळूणपर्यंत रेल्वेचे तिकीट आरक्षित करण्यात आले होते. पनवेलपर्यंत जाण्यासाठी सोमवारी पहाटे चार वाजता ते वारजे येथील महामार्गावरील स्वीट कॉर्नरवर आले होते. तेथून मिळेल त्या वाहनानं पनवेलला जायचे होते. काही वेळानं एक एर्टिगा कार त्यांच्या जवळ येऊन थांबली. त्यातील चालकानं विचारलं, मुंबईला जाणार आहात का? त्यांनी हो म्हणून चालकाच्या मागील बाजूला बसले. गाडीत अगोदरच चार जण बसले होते. मुंबईच्या दिशेनं जात असताना ताथवडे येथे आल्यावर चालका शेजारी बसलेल्या फिर्यादीच्या शेजारी बसलेल्याला म्हणाला की, भाऊ, तुला ताथवडेला जायचं होतं ना? त्यावर तो म्हणाला, थोडं पुढं उतरायचंय. त्यानंतर गाडी रावेत येथून जुन्या पुणे मुंबई महामार्गावर घेतली. तेव्हा फिर्यादी यानं चालकाला गाडी या रोडनं कशाला घेतली असं म्हणाले. तेवढ्यात फिर्यादीच्या शेजारी बसलेल्या फिर्यादीला म्हणाला, तुझ्याकडे किती पैसे आहेत ते काढ. तेव्हा फिर्यादी यांना त्याला चेष्टा करता का असं म्हणाले. ते ऐकून त्यानं पायाजवळून पिस्टलसारखी दिसणारी वस्तू काढून फिर्यादीच्या डोक्याला लावली आणि म्हणाला, काढ लवकर सगळे पैसे, नाही तर उडवेल. त्यांनी घाबरून खिशातील पाकिट बाहेर काढले. त्यांनी ते हिसकावून घेतले. त्यातील तीन हजार रुपये काढून घेतले. त्यानंतर त्यांच्याकडील मोबाईल काढून घेतला. त्यांना मोटारीतून खाली ढकलून देऊन ते कारनं मुंबईच्या दिशेनं पळून गेले. फिर्यादी हे रस्ता ओलांडून पुणे बाजूकडे गेले. एका ट्रकमधून ते वारजे पोलीस ठाण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक नरळे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.